गोष्ट आहे 2013 सालची. राजस्थानची राजधानी असलेल्या जयपूरमध्ये काँग्रेस पक्षाचं अधिवेशन चालू होतं. कोळसा घोटाळा, 2G घोटाळा यासह अनेक घोटाळ्यामध्ये काँग्रेसचे मंत्री अडकलेले असल्यामुळे काँग्रेसला 2014च्या निवडणुकीपूर्वीच आपला पराभव स्पष्ट दिसत होता. या पराभूत मानसिकतेत काँग्रेसचं जयपूर अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनात दोन महत्त्वाच्या घटना घडल्या. पहिली घटना म्हणजे जयपूरच्या अधिवेशनात राहुल गांधींना काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. या अधिवेशनात राहुल गांधींचा राज्याभिषेकानंतर सर्वाधिक चर्चेत राहिली ती गोष्ट म्हणजे सुशीलकुमार शिंदेंच्या वक्तव्याची. केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेंनी याच अधिवेशनात हिंदूंना दहशतवादी घोषित केलं होतं. सुशीलकुमार शिंदे एवढ्यावरच थांबले नव्हते, तर त्यांनी त्यावेळी दावा केला होता की त्यांच्याकडे आलेल्या गुप्त अहवालात हिंदूंचे दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प चालू आहे. सुशीलकुमार शिंदेंच्या या वक्तव्यावर देशात गदारोळ झाला. ज्या हिंदू धर्माच्या सहिष्णुतेचे दाखले दिले जातात त्या हिंदू धर्मावर पहिल्यांदा कोणीतरी दहशतवादी असल्याचा टॅग लावला होता. आपल्या वक्तव्याच्या एका महिन्यानंतर शिंदेंनी माफी मागितली, पण त्यांच्या या वक्तव्यानंतर देशातील डाव्यांनी आणि काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी हिंदू दहशतवाद ही संज्ञा समोर आणली. गृहमंत्री असूनही शिंदे त्यावेळी आपल्या वक्तव्याचे समर्थन करण्यासाठी एकही पुरावा समोर आणू शकले नाही. पण हिंसा आणि हिंदू हे समानार्थी शब्द बनवण्याची तयारी काँग्रेस आणि त्यांच्या आघाडीतील नेत्यांनी वारंवार केली. आताही राहुल गांधींनी विरोधी पक्षनेता या संविधानिक पदावर असताना जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात ते फक्त दिवसरात्र हिंसा करतात असं वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्यावर गदारोळ सुरू झाल्यानंतर त्यांनी सावरासावर करण्याचा प्रयत्न केला आणि आपण फक्त भाजपच्या लोकांना म्हणत होतो असा दावा केला. जर राहुल गांधींना फक्त भाजपच्याच लोकांना हिंसक बोलायचे होते तर ते सरळ भाजपचं नाव घेऊन बोलू शकले असते. एक विरोधी पक्षनेता म्हणून सत्ताधारी पक्षाला हिंसा पसरवणारा किंवा खोटे दावा करणारा म्हटल्यावर कोणीही आक्षेप घेतला नसता. पण राहुल गांधींनी भाजपचा शब्दानेही उल्लेख न करता जे लोक स्वतःला हिंदू म्हणून घेतात ते हिंसा करतात असं स्पष्ट वक्तव्य देशाच्या संसदेत केलं. राहुल गांधींनी हिंदूंना आणि हिंदुत्वाला अशा प्रकारे लक्ष्य करण्याची ही काही पहिली वेळ नाही. याआधीही राहुल गांधींनी हिंदुत्ववाद्यांना मिटवण्याची भाषा केली आहे. त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष असलेले मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा सनातन धर्मावर अनेकदा आक्षेपार्ह वक्तव्य केले आहेत. काँग्रेस आणि इंडिया आघाडीतील नेत्यांच्या या चालू असलेल्या हिंदू विरुद्ध वक्तव्यांची मालिका फक्त योगायोग नाही तर षडयंत्र आहे अशी टीका पंतप्रधान मोदींनी केली. मागच्या एक दशकात काँग्रेस नेत्यांनी ज्या प्रकारची वक्तव्य आणि प्रोपगंडा केला आहे त्यावरून काँग्रेसी नेत्यांनी हिंदू धर्माला बदनाम करण्यासाठी पद्धतशीर षडयंत्र रचल्याचं स्पष्ट होत आहे. 2004 ते 2014 या काँग्रेस सरकारच्या कार्यकाळात झालेल्या अनेक दहशतवादी हल्ल्यात हिंदू संघटनांचा हात असल्याचा आरोप करत काँग्रेसने अनेक हिंदूंना अटक केली.
त्यांना तुरुंगात टाकलं. देशभरातील तपास यंत्रणांना हिंदूंना दहशतवादी ठरवण्यासाठी कामाला लावण्यात आलं. पण दशकभराच्या अथक प्रयत्नानंतरही काँग्रेस सरकारला एकाही हिंदू संघटनेला किंवा व्यक्तीला दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असल्याचा आरोप सिद्ध करता आला नाही. यावर माफी मागायची सोडून काँग्रेस नेते, खास करून राहुल गांधी, आजही हिंदूंना हिंसक ठरवण्यासाठी बिनबुडाचे आरोप करत आहेत. खोटं बोला पण रेटून बोला या तत्वावर चालणाऱ्या काँग्रेसला हिंदू हिंसक वाटतो, पण तीच काँग्रेस उदयपूरच्या कन्हैयालाल यांची हत्या करणारे, अमरावतीत उमेश कोल्हेंची हत्या करणारे, मुंबईवर 26/11चा हल्ला करणारे कोणत्या धर्माचे होते हे सांगायला विसरते. एखाद्या विशिष्ट धर्माचा हिंसेत सहभाग असेल की दहशतवादी हा दहशतवादी असतो, तो कोणत्याही धर्माचा नसतो, असा राग अडवणाऱ्या काँग्रेस मग ज्या घटनेत हिंदूंचा सहभागच नव्हता अशा घटनांवर कांगावा करून संपूर्ण धर्माला दहशतवादी ठरवण्याची घाई का करतो, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. संपूर्ण जगाने 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानमधील इस्लामिक दहशतवाद्यांचा सहभाग असल्याचे मान्य केल्यावर सुद्धा काँग्रेस नेते दिग्विजय सिंग हा हल्ला हिंदू संघटनांच्या लोकांनी केला होता असा बिनबुडाचा आरोप करतात. या सर्व गोष्टीवरून एकच गोष्ट निष्पन्न होते, ती म्हणजे काँग्रेस जाणून बुजून हिंदूंना हिंसक दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेस हिंदूंना हिंसक दाखवून काय साध्य करण्याचा प्रयत्न करत आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.